सकाळी सकाळी एवढे सुंदर फुलं बघितली ना तर अगदी मन जे आहे ना खूपच प्रसन्न होऊन गेलं. काय तो कलर आणि काय त्याचं इतकं सुंदर जे रूप होतं फुलाचं, बघताच असं वाटत होतं बघत राहावं. आणि त्याच्यावरती मी हळूवार जे हात लावला ना इतका छान वाटत होता. आणि मस्तपैकी दिवे वगैरे लावलेत. तर एवढे दिवे कशासाठी लावले होते ते तुम्हाला लगेच पाहायला मिळणार आहे. तर आमच्या घरी होते तुळशीचे लग्न. तर बघा छान अशी दारामध्ये रांगोळी काढली होती मस्तपैकी. तर आजची रांगोळी कशी वाटली तुम्हाला मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. साधी सोपी आणि सिंपल अशी मी रांगोळी काढली होती. इकडे पण थोडंफार कलरला टाकून थोडंसं केलेली होती. आणि बघा इथे छान असं वीरू आणि आई मस्तपैकी दिवाळी म्हटलं किंवा काही एखादा सण म्हटलं आणि तुळशीचं लग्न म्हटलं की फटाके झालेच. वीरू तर वाटच बघून होता की कधी एकदा तुळशीचं लग्न लागतं आणि कधी मी फटाके उडवतो. तर बघा आम्ही छान असं सगळ्यांनी मिळून जे आहे ते तुळशीचं लग्न लावलं. तर बघा आमच्या घरी आज तुळशीचे लग्न इतके छान मस्तपैकी छान अशा आनंदाने आणि अगदी अगदी म्हणजे इतके उत्साहाने पार पडले. बघा छान अशी मी साडी वगैरे घातली होती. मस्तपैकी आम्ही तुळशीचे लग्न जे आहे ते इथे गॅलरीमध्ये मस्त सजावट केली होती. खूप छान असं सुंदर सजवलं होतं. आणि त्यानंतर धूमधडाक्यात तुळशी मातेचे लग्न लावले. आणि वीरूसुद्धा इतका एक्सायटेड होता. बघा वीरूची लुडबुड जी आहे ती मध्ये मध्ये चालूच होती इकडे तिकडे. आणि व्हिडिओ शूटिंगसाठी आम्ही आज आमच्या मामाला ठेवलं होतं वीरूच्या. तर बघा वीरू बघा इकडे तिकडे बघून मस्तपैकी एन्जॉय करत होता आणि खूप छान मज्जा आली. आणि बघा तुळशीचं लग्न जे आहे मंगलाष्टिका तर कोणाला येतच नव्हत्या म्हणून आम्ही ना टी व्हीवरती लावल्या होत्या. आणि अशा पद्धतीने जे आहे तुळशी मातेचं लग्न जे आहे ते पार पडलं. आता तुळशी मातेचं लग्न झालं आणि आता इथून लग्नाची सुरुवात झाली. तर चला आमच्या घरामध्ये पण लग्न आहे तर त्याचासुद्धा आम्ही मस्तपैकी सध्या घरामध्ये इतकी लुडबुड आणि घाई चालू आहे लग्नाची शॉपिंग वगैरे, कारण की आम्ही गावाला सुद्धा जाणार आहोत. तर बघा मस्तपैकी छान अशी तुळशी मातेची इतकी सुंदर सजावट केली होती. कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि आईने इथे बघा अक्षदा बनवला होता, अक्षदा सगळ्यांना देत होती. आणि वीरूला तर सारखा कंटिन्यू त्याला टाकायचाच होता आणि तो ऑलरेडी लग्न कधी लागेल आणि कधी मी फटाके वाजवेल ह्याच्या विचारामध्येच तो बसला होता.
तर आता तुळशी मातेचे लग्न झाले होते, तर म्हटलं छान अशी साडी जी आहे ती तुळशी मातेची ओटी भरावी. तर म्हणून अशा पद्धतीने आम्ही छान असे नेमकेच आज आम्ही साड्यांची शॉपिंगसुद्धा केली होती. आणि मस्तपैकी तुळशी मातेला बघा मी जो ब्लाऊज वगैरे आहे ना तो असं वरती तुळशी मातेच्या डोक्यावरती टाकून छान असं जे आहे त्या साड्या वगैरे ज्या आहेत त्या अर्पण केल्या.
ते आज होतं तुळशीचं लग्न आणि अशा पद्धतीने तुळशीचं लग्न जे आहे ते छान असं पार पडलेलं आहे. बघा, प्रसाद खाऊन सगळेजण जास्ताच्या कामाला निघालेले आहेत. इकडे मामा फटाके उडवाय चाललाय. वीरूने बाप रे एवढे सारे फटाके घेतले.
हे घे बाळा प्रसाद.
बघा वीरूचे एवढे सारे फटाके, वीरू सगळे फटाके घेऊन चाललाय आता फोडायला.
हे घे बाळा विराज, प्रसाद घे.
मला पण प्रसाद दिला आईनी छान असा
हे घे बाळा प्रसाद घे. प्रसाद आहे.
छान असा प्रसाद दिलेला आहे. वीरू प्रसाद खातोय. वीरू निघालाय आता फटाके फोडायला मामासोबत. हा चल. हो.
त्यानंतर आम्ही खाली जाऊन भरपूर सारे विरूने फटाके उडवले आणि त्यानंतर आम्ही आलो घरी आणि आईने इतकं छान वगैरे मस्त दिवे वगैरे लावले होते आणि इतकं छान वाटत होतं बघून, अगदी घर जे आहे ते एकदम भारी वाटत होतं. तर अशा पद्धतीने जे आहे ते आमचे आज तुळशीचे लग्न पार पडले आणि आजचा व्हिडिओसुद्धा खूप छान असं झाला. तर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तसेच आमचे तुळशीचे लग्न कसे झाले कमेंटमध्ये नक्कीच कळवा. तसेच भेटूया अशा छान छान ब्लॉगसोबत. तोपर्यंत काळजी घ्या. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.